जसं की सांगितलं होतं की प्रत्येक स्टेप्स आपण डिस्कस करत आहोत डेली आणि त्यातला आज आपण पोचलो आहोत ते ब्लश मेकअपपर्यंत. तर ब्लश मेकअप जे आहे ते आपण चेहऱ्याच्या या भागावरती करतो आणि जेव्हा चेहऱ्यावरती गाल आणि कान याच्या जवळचा जो भाग आहे त्या भागावरती आपण पिंक कलर वापरतो, त्यावेळी चेहरा हा जास्त चमकदार, उठावदार आणि फ्रेश दिसतो. त्याच्यामध्ये हास्य जे आहे ते हास्य जेव्हा होतं चेहऱ्यावरती त्यावेळी ब्लशमुळे तो चेहरा अधिकच खुलून दिसतो, असं ब्लशची खासियत आहे. त्यामुळे डेलीसुद्धा वेअर करायला हरकत नाही. हलकासा ब्लश आपण सहजपणे लावू शकतो, जेणेकरून नॅचरल लुकमध्ये तो राहील. आणि आपल्याकडे अवेलेबल जो ब्लश आहे त्याच्यामध्ये Urban Colour ultimate radiance blush होता आहे, ज्याच्यामध्ये जो नॅचरल लुकिंग देतो आणि त्यामध्ये नॅचरल लुकिंग बरोबर आपल्याला याच्यामध्ये जो इन्ग्रेडियंट आहे तो मेनली व्हिटॅमिन सी आहे, जो अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतो. याच्यामध्ये लाईट ब्राऊन, पिंक अशा शेड्स असतात, जेणेकरून त्या चेहऱ्याला अधिक सौंदर्य प्राप्त करून देतील. तर मी कॅटलॉगमध्ये याचा लुक दाखवते. सिंगल याच्यामध्ये पण आहे आपल्याकडे आणि डुएट पॅलेटसुद्धा आहे ब्लशचं, तर ते आपण घेऊ शकतो. आता हे सुद्धा आपल्याला डर्मेटॉलॉजिकली टेस्टेड आहे, लाईट वेट फॉर्म्युला आहे आणि याचं फॉर्म्युलेशन जे आहे ते मेड इन इटली असं आहे. तर अतिशय सुंदर ब्लश मी स्वतः वापरलेला आहे, तो रिझल्ट छान आहे. अर्बन कलरमध्ये आपल्या गेली कित्येक वर्ष आपण तो वापरतो आहोत आणि याच्यामधल्या शेडसुद्धा खूप सुंदर पद्धतीने आपल्याला उपयोगी पडतात. तर ब्लशमध्ये मी तुम्हाला दाखवू शकले पॅक तर बघते, नाहीतर मी कॅटलॉगमध्ये तुम्हाला त्याचं प्रेझेंटेशन केलेलंच आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला सांगायला आवडेल की डुएल पॅलेट जे आहे त्याच्यामध्ये एकाच वेळी दोन कलर्स आपल्याला मिळत आहेत, तर ते सुद्धा आपण घेऊ शकतो. पुन्हा एकदा मी कॅटलॉग व्ह्यू तुम्हाला दाखवते, जेणेकरून लक्षात येईल. ब्लश लावल्यानंतर त्यावरती लूज पावडर लावायची आहे, जेणेकरून जो आपण वापरलेला ब्लश आहे तो सेट व्हायला मदत होईल.
मेकअप स्प्रे वापरणार असू तरीसुद्धा त्याने सुद्धा ब्लश जो आहे तो चेहऱ्यावरती सेट होत असतो. आजचा हा टॉपिक खूपच छोटा होईल, पण तेवढाच महत्त्वपूर्ण आहे, कारण चेहऱ्यावरती चमक आणि शाईन देण्यासाठी हा उपयोगी पडतो आहोत. तर ॲक्च्युअल ह्याचं पॅक तुम्हाला बघायचं असेल तर माझी शॉपिंग लिंक मी तुम्हाला देते. येस कमलजी, गुड मोदी वे मॉर्निंग. खूप छान पद्धतीने आपण हे सेशन्स कंडक्ट करणार आहोत. उद्या आपण नवीन टॉपिक घेऊन सेशन करूयात. आजच्या दिवसासाठी मी इथं थांबते आणि ऑनलाईन शॉपिंग लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तिथे तुम्हाला ॲक्च्युअल प्रॉडक्ट्स मिळतील. आणि 2000च्या खरेदीवरती फ्री कुरिअर आहे, एक प्रॉडक्ट गिफ्ट आहे. त्यामध्ये 2 ऑप्शन्स आहेत, कोणतं ऑप्शन आहे ते तिथं प्रत्यक्षात जाऊन बघा. आणि डिस्काउंटसुद्धा मी 10% दिलेला आहे. तर खरेदीचा आनंद घ्या, विकेंड शॉपिंग ऑनलाईन करा आणि तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये घरपोच प्रोडक्ट मिळतील. तर thank you. आजच्या दिवसासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देऊन मी इथेच थांबते.